नमस्कार, ignite अकॅडमीच्या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. R R B N T P सीची एक्झाम चालू आहे. पाच जूनपासून ते चोवीस जूनपर्यंत ही एक्झाम आहे. दररोज तीन शिफ्टमध्ये हे पेपर होत आहेत. आपण दररोज पेपर झाल्यानंतर एक्झामचं analysis अर्थात gk gs चे जे प्रश्न आलेले आहेत त्याचं विश्लेषण आपण घेतोय. प्रश्न आणि उत्तर काय आहे त्या संदर्भात आज आपण कालच्या तेरा जूनच्या पेपरचं विश्लेषण घेणार आहोत. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो. आता सी जी एलची ॲड आलेली आहे. या सी जी एलच्या ॲडमध्ये चौ चौदा हजार पाचशे ब्याऐंशी जागा आहेत. ते जागा वाढण्याची दाट शक्यता आहे. जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर नक्की फॉर्म भरा. त्याच पद्धतीनं S S C selection पोस्टची पण ॲड आलेली आहे, स्टेनोग्राफरची पण ॲड आलेली आहे, याच्यासाठी फॉर्म तुम्ही भरू शकतात. त्याच पद्धतीनं आपली ही एक रेल्वेची रेकॉर्डेड बॅच आहे. अंडर ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट लेवलला तुम्हाला ही बॅच नक्की कामात येईल. तेव्हा ignite अकॅडमीचा ॲप तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि आपल्याला हवी असलेली बॅच जॉईन करायची आहे. बॅचचं वैशिष्ट्य काय आहे तर बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहे. एक वर्षापर्यंत कितीही लेक वेळा लेक्चर तुम्ही पाहू शकतात. ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. आता आणखी एक माहिती म्हणजे आपल्या ह्या Ignite S S C railway police YouTube चॅनलला दररोज दुपारी तीन वाजता गुलशन बेलदार सरांची आपली मॅथची एक पी वाय क्यूची सिरीज चालू झालेली आहे. यामध्ये सर पी वाय क्यूच्या माध्यमातून संपूर्ण टॉपिक कव्हर करणार आहेत. पंचेचाळीस टॉपिक सर कव्हर करणार आहेत पुढच्या पंचेचाळीस दिवसांमध्ये. गेली पंधरा वर्ष सर हा विषय शिकवत आहेत. खूप चांगला एक्सपिरियन्स सरांकडे आहे. सरांच्या ज्ञानाचा आपण नक्की फायदा करून घेऊया. ट्रिक्स पण सर आपल्याला सांगणार आहेत, कन्सेप्ट पण सांगणार आहेत, आपली प्रॅक्टिस पण करून घेणार आहेत. तेव्हा नक्की रोज दुपारी तीन वाजता आपल्याला हे लेक्चर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पाहायचं आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आता आपण घेऊया पहिला प्रश्न. चल काय करतोय आपण, तेरा जून दोन हजार पंचवीसचा आपण घेतोय gk gs चं विश्लेषण. प्रश्न आहे पहिला, फ्रीऑन गॅस कशामध्ये असतो? कशा कशामध्ये असतो सांगा. तर हा रेफ्रिजरंटमध्ये असतो, वातानुकूलनमध्ये असतो, रेफ्रिजरेशनमध्ये असतो. म्हणजे जिथे जिथे थंड आपण करतो त्या सगळ्या ठिकाणी फ्रीऑन गॅस आपल्याला बघायला मिळतो. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली नगरपालिका कुठे स्थापन झाली?
भारतातील पहिली नगरपालिका कुठे स्थापन झाली? त्याला उत्तर येते ते नाही, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायला हरकत नाही. बघा, पहिली जी नगरपालिका आहे ती एकोणतीस सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याऐंशी ला मद्रासमध्ये, म्हणजे आत्ताचं काय चेन्नई या ठिकाणी स्थापन झालेली आहे. पुढचा प्रश्न पंकज अडवाणी यांच्या संदर्भातला प्रश्न आहे. पंकज अडवाणी कोणता खेळ खेळतात? पंकज अडवाणी कोणता खेळ खेळतात? पंकज अडवाणी जे आहेत ते बिलियर्ड्स आणि स्कूनर या खेळाशी संबंधित हे नाव आहे. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय शिक्षा दिन कधी असतो? इंटरनॅशनल एज्युकेशन डे, हा ठीक आहे, चोवीस जानेवारीला हा दिवस आपण साजरा करतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, दोन हजार अकराची जनगणना यानुसार सर्वात जास्त सर्वात जास्त घनता असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता?
आता आपल्याकडे आठ केंद्रशासित प्रदेश आहेत, त्यापैकी सर्वात जास्त घनता कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे असा प्रश्न आहे. त्याचं उत्तर आहे दिल्ली या केंद्रशासित प्रदेशामध्ये. किती आहे घनता? तर ती आहे अकरा हजार दोनशे सत्त्याण्णव चौरस किलोमीटर, अकरा हजार स्क्वेअर किलोमीटर. पुढचा प्रश्न, छोटा नागपूर पठारामधून कोणती नदी बाहेर पडते? छोटा नागपूर पठारामधून कोणती नदी बाहेर पडते? कोणती नदी आहे? दामोदर नदी. जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. पंचायत राजमधील सर्वात शेवटचा स्तर कोणता? बघा, आता पंचायत राज म्हटलं तर आपल्याला कुठे आढळते? जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये. किती स्तर असतात जिल्ह्यामध्ये? सगळ्यात वरती काय असतं? जिल्हा परिषद, त्यानंतर असते पंचायत समिती, त्यानंतर असते ग्रामपंचायत. त्यामुळे याचं योग्य उत्तर काय आहे? त्याचं योग्य उत्तर आहे ग्रामपंचायत. ठीक आहे, योग्य उत्तर आहे ग्रामपंचायत. चला पुढचा प्रश्न, थार वाळवंट कोणत्या राज्यामध्ये आहे? थार वाळवंट कोणत्या राज्यामध्ये आहे? तर अर्थात हे आपल्याला राजस्थानमध्ये बघायला मिळतं. थार वाळवंट जे आहे ते राजस्थानमध्ये आहे. पुढचा प्रश्न, बिंदुसार कोणत्या वंशाचा होता? योग्य उत्तर आहे मौर्य. काय आहे योग्य उत्तर? मौर्य. पुढचा प्रश्न अठराशे सत्तावन्नचा उठावावरती प्रश्न आहे. अठराशे सत्तावन्नचा उठावाला सुरुवात कुठे झाली? दोन प्रश्न आहेत अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती. अठराशे सत्तावन्नचा जो उठाव आहे त्याची सुरुवात कुठे आणि केव्हा झाली? तर सांगा उत्तर. अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात तर ती आहे दहा मे अठराशे सत्तावन्नला मेरठमध्ये. दहा मे अठराशे सत्तावन्न मेरठ या ठिकाणी या उठावाला सुरुवात झालेली. आता त्यांनी पुढे याच्यावरतीच प्रश्न आहे की मग याचा याचा शेवट कुठे झालाय? काय विचारला पुढचा प्रश्न? अठराशे सत्तावन्नचा शेवट कुठे झाला? तर तो वीस जून वीस जून अठराशे अठ्ठावन्नला ग्वाल्हेरमध्ये जे आहे त्याचा शेवट झालेला आहे, हे लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे, सी ए ए मध्ये एकूण किती धर्मांचा समावेश आहे? सी ए ए मध्ये एकूण किती धर्मांचा समावेश? सी ए ए म्हणजे काय? सिटीजन अमेंडमेंट ऍक्ट, नागरिकत्व सुधारणा कायदा एकोणावीसशे पंचावन्नचा आहे. त्याच्यामध्ये आता सुधारणा झालेली आहे. यानुसार अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तान या दे या तीन देशामध्ये असणारे जे सहा धर्म आहेत, कोणते कोणते आहेत मग? हिंदू, ख्रिश्चन, बघा कोणते कोणते आहेत, हिंदू, शीख, बौद्ध, ख्रिश्चन, पारसी, बघा हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पार हा जैन राहिला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हे जे सहा धर्म आहेत या सहा धर्मांचे जे नागरिक आहेत त्या तीन देशामधले, हे जर एकतीस डिसेंबर दोन हजार चौदाच्या पूर्वी भारतामध्ये आलेले असतील तर यांना नागरिकत्व बहाल करण्यात यावं, या संदर्भातला हा आहे कायदा. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न काय बघू आपण. सत्र न्यायालयाचे न्यायालयावरती प्रश्न आहे. जिल्हा व सत्र न्यायालयाने शिक्षा सुनावली तर त्याविरुद्ध त्याविरुद्ध अपील कुठे करता येते? सोपा प्रश्न आहे एकदम. बघा आता जिल्हा आणि सत्र न्यायालय म्हणजे ज्या ठिकाणी दिवाणी आणि फौजदारी अशा दोन्ही स्वरूपाचे कामं चालतात त्याला आपण जिल्हा व सत्र न्यायालय असं म्हणतो. त्या जिल्ह्याच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयाने तुम्हाला एखादी शिक्षा सुनावली असेल तर त्याच्या विरुद्ध अपील तुम्हाला कुठे करता येईल? तर त्याच्या विरुद्ध अपील तुम्हाला जे आहे ते उच्च न्यायालयामध्ये करता येईल. त्याच्या विरुद्ध कुठे अपील करता येईल? उच्च न्यायालयामध्ये. आणि त्याच्याही विरुद्ध, उच्च न्यायालयाच्या विरुद्ध मग तुम्हाला सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करता येईल, हे लक्षात घ्या. आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय अंतिम असतो, त्यामुळे याचं योग्य उत्तर काय आहे? उच्च न्यायालय. पुढचा प्रश्न, कोणत्या बँकेने कोणत्या बँकेने प्रथम व्हॉट्सॲप सर्व्हिस किंवा व्हॉट्सॲप सेवा सुरू केली? व्हॉट्सॲप बँकिंग ज्याला आपण म्हणूया. याचं उत्तर आहे प्रथम आहे ॲक्सिस बँक. मग यानंतर तर जवळजवळ आता सगळ्याच बँकांनी ही सेवा सुरू केलेली आहे, पण प्रथम विचारले तर ॲक्सिस बँक, लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे, स्वामित्व योजना कशाच्या संदर्भात आहे?
स्वामित्व योजना कशाच्या बाबतीत आहे? स्वामित्व योजना कशाच्या बाबतीत आहे? बघा आता ही चोवीस एप्रिल दोन हजार वीस ला सुरू केलेली योजना आहे. विचारलाय विषय, तर हिचा विषय काय आहे? तर हिचा विषय आहे ही एक मालमत्ता सर्वेक्षण कार्यक्रम आहे. आहे हे एक मालमत्ता सर्वेक्षण कार्यक्रम आहे. पुढचा प्रश्न बघा, सत्तावन्नव्या राष्ट्रीय दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या देशाला भेट दिली किंवा ते त्या कार्यक्रमाला हजर होते? तर आता आपल्याला माहिती आहे की मॉरिशस हा जो देश आहे याच्या सत्तावन्नवा राष्ट्रीय दिन साजरा झाला आणि या कार्यक्रमाला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित होते. या मॉरिशस देशाने त्यांच्या देशातला जो सर्वोच्च नागरी सन्मान आहे तो सुद्धा आपल्या पंतप्रधानांना बहाल केलेला आहे, हे लक्षात घ्या. पुढचा प्रश्न, मानव विकास निर्देशकानुसार सगळ्यात वरचा देश कोणता?
बघा, दोन हजार पंचवीस ची आकडेवारी पाहिली तर पहिला देश आहे आइसलँड, दुसरा देश आहे नॉर्वे, तिसरा देश आहे स्वित्झर्लंड. ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स दोन हजार पंचवीस. त्यानंतर प्रश्न आहे दीप्ती शर्मा आंतरराष्ट्रीय क्रिकेट रँकिंग कितवा आहे? दीप्ती शर्मा यांचा आंतरराष्ट्रीय दीप्ती शर्मा यांचा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधला रँक कितवा आहे असा प्रश्न आहे. तर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये अष्टपैलू खेळाडू म्हणून त्यांचा जो स्थान आहे ते त्यांचं तिसरे स्थान आहे, लक्षात घ्या. पण फलंदाजीमधलं त्यांचं स्थान जर आपण पाहिलं आंतरराष्ट्रीय एक दिवसीय क्रिकेटमधलं ते दहा नंबरचं स्थान आहे. किती नंबरचं स्थान आहे? दहा नंबरचं स्थान आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कंट्रोल प्लस टॅब हा शॉर्टकट कशासाठी वापरतात? कंट्रोल प्लस टॅब हा शॉर्टकट की कशासाठी वापरतात? बघा, वेगवेगळे ऍप्लिकेशन्स जे आहेत, सॉरी बघा वेगवेगळे जे ॲप आहे त्या ॲपचा वापर करण्यासाठी पण आपण कंट्रोल प्लस टॅब वापरतो. तसेच वेब ब्राउझरसाठी सुद्धा आपण कंट्रोल प्लस टॅब आपण वापरत असतो. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आपल्याला कालच्या शिफ्टचे जेवढे प्रश्न उपलब्ध झाले त्या सगळ्या प्रश्नांचा आपण analysis घेण्याचा प्रयत्न, analysis म्हणजे काय तर प्रश्न आणि उत्तर जाणून घ्यायचा प्रयत्न केला. डिटेल analysis आपण घेत नाहीये, फक्त प्रश्नांचं स्वरूप समजावं आणि तुम्हाला उत्तर समजावे हा प्रयत्न आपण करतोय. पुन्हा एकदा तुम्हाला एक आवर्जून गोष्ट सांगेल, या व्हिडिओचा तुम्हाला जर काही फायदा होतोय असं तुम्हाला वाटतंय तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि विद्यार्थी मित्रांनो, सी जी एलचे फॉर्म सुटलेले आहेत, फॉर्म भरून टाका. S S C selection पोस्टचे फॉर्म सुटलेले आहेत, एस एस सी स्टेनोग्राफरचे फॉर्म सुटलेले आहेत, भरून टाका. आपल्याकडे सी जी एलची बॅच आहे, एस एस सी सिलेक्शन पोस्टची बॅच आहे, स्टेनोग्राफरची बॅच आहे, रेल्वे भरतीच्या बॅचेस आहेत. या सगळ्या बॅचेसचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स, सराव टेस्ट, पी डी एफ स्वरूपात नोट्स, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. तेव्हा ignite अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन, हवी असलेली बॅच जॉईन करता येईल. गुलशन बेलदार सरांचं दररोज दुपारी तीन वाजता मॅथचं पी वाय क्यू सेशन बघायला विसरू नका. पुढचे पंचेचाळीस दिवस सर पंचेचाळीस टॉपिक कव्हर करणार आहेत. त्याच्यामध्ये कन्सेप्ट प्लस प्रॅक्टिस असणार आहे. ट्रिक्सच्या माध्यमातून गणित कसे सोडवायचे ते सर सांगणार आहेत. या सेशनचा नक्की तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. तेव्हा दररोज दुपारी तीन वाजता आपल्या या चॅनलला तुम्हाला हे लेक्चर फ्री ऑफ कॉस्टमध्ये यूट्यूबला सगळ्यांसाठी फ्री आहे, नक्की बघा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. भेटूया पुढच्या एका व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.